देव हे टिकवण्याचं काम या महाराष्ट्रात आणि भारतात होत आहे. पृथ्वीराज उंचीला कमी आहे, उंचीला जास्त असणारे प्रकाश बनकर अनेक चढ उतार, अनेक बॅडपॅच, अनेक इंजुरीचे सामने करून जवळजवळ कुस्ती क्षेत्रामध्ये गेली 7 वर्ष झालं नंबर 1 ला नाव आहे. असे दोन दिग्गज मल्ल कुस्ती पंढरी कोल्हापूरमध्ये राजश्री शाहू महाराजांच्या नगरीमध्ये ज्या पैलवानचा जीवन प्रवास सुरू होतो कोल्हापूरच्या ज्योतिबाच्या पायथ्याहून देवठाणे नावाचं गाव आहे, शाहूवाडी तालुका आहे आणि अशा भागातून डोंगर दऱ्यामधून महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात चंद्रपूर पासून इकडे बेळगाव पर्यंत आणि गडहिंग्लज ते गडचिरोली अशा खंडातला नंबर 2 चा जागतिक रेसलर पैलवान आहे तो पृथ्वीराज पाटील. आणि समोर आहे प्रकाश बनकर. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातला सर्वात मोठा पैलवान बनण्याच्या शर्यतीमध्ये गेली 7 वर्ष नाजालं नाव आहे. ज्या गंगावेस तालमीमध्ये विश्वासदादा हरगोले वस्ताद म्हणून कोगीगावचा माणूस अनेक गोरगरिबांच्या मुलांना हिरो बनवण्यामध्ये ज्यांचा फार मोठा वाटा आहे ते कुस्ती सम्राट असलम काजी, समोर बसलेले नितीन खोर्द पैलवान, पैलवान सचिन खोर्द पैलवान, योगेश बोंबाळे पैलवान, इथं बसलेले सुनील शेवटकर पैलवान, सचिन जामदार पैलवान इथं बसलेले माऊली जमदाडे पैलवान महान भारत केसरी, अशा अनेक पैलवानला घडवणारे वस्ताद त्यांचा पट्टा आहे प्रकाश पैलवान. आणि निघून मोठ्या तडफेने गेलेले आहेत. लांग पकडली होती लहान मूर्ती महान कीर्ती पैलवान पृथ्वीराज पाटलांनी आणि पंच म्हणून महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला एक मोठा पैलवान पेनूरचे सर्जीराव चौरे म्हटलं की महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात तत्कालीन काळातल्या कुस्ती आम्हाला बघायला मिळालेल्या नाही, पण 85 ते 85चा कालखंड, 95चा कालखंड, माझा 85चा जन्म आहे. ज्या काळात त्यांनी कुस्ती करिअर गाजवलेला आहे त्या काळात या सोलापूर जिल्ह्यात तर गावागणीस 10-12 पैलवान असायचे. गावागणीस मी आता तालमीत 10-12 पैलवान सापडत नाहीत महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या निवासी तालमीत. पाटकुलची गाडी निघालेली आहे. महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशन मध्ये आता सर्वात मोठे 10-15 पैलवान बघायला मिळत नाही. ज्या कालखंडामध्ये असे अनेक दिग्गज पैलवान होते त्या कालखंडात. सर्जेराव दाजी चौरे यांनी आपल्या सोलापूर जिल्ह्याला सुवर्ण पदक महाराष्ट्र चॅम्पियनचं मिळवलेलं आहे. ते पैलवान पंच म्हणून लाभलेले आहेत. आणि अलीकडे कुस्ती क्षेत्रात प्रदीप दादा, तुमची ओळख तुमच्या वडिलांमुळे करावं लागेल. राजकीय क्षेत्रामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये तुम्ही प्रसिद्ध आहे. तारापूरचे माजी सरपंच पराजित पैलवानला बक्षीस देणारा माणूस म्हणून परिचित आहे आणि त्यांचा मुलगा आखाड्यामध्ये पंचाच्या भूमिकेत आहे. गोरखनाथासाठी जरा टाळ्या करावं सर्वांनी. ते पराजित पैलवानाच्या पाठीमागे राहायचे. जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. ते निघून गेले. माणसाचं जीवन म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यासारखं आहे. सोलापूर जिल्हा गेली 3 दिवस झालं हळहळतोय वळसंकर डॉक्टरांच्या जाण्यानं. डोक्यामध्ये हो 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 गोळी झाडून घेतली. जगाचे मेंदूचे आजार व्यवस्थित करणारा माणूस. शबाश. तेजोमय प्रकाश. अंधार पडला असताना प्रकाश, तुमच्या नावात प्रकाश दडलेला आहे. दीपावलीच्या पंत्या जशा प्रफुल्लित करतात, देवाच्या समोरची समई जशी प्रफुल्लित होते, तसा प्रकाशचा तेजोमय प्रकाश गेली 7-8 वर्ष महाराष्ट्र तुमचा कुस्तीचा मनमोहित झालेला आहे. पृथ्वीराज, तुमच्या नावात राज दडलाय. राज करण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. हीच कुस्ती महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमध्ये साताऱ्यामध्ये शूरवीराच्या नगरीमध्ये भिडली. पहिल्या हाफमध्ये प्रकाश गुण फार मोठी आघाडी घेतली होती आणि कुस्ती क्षेत्रात राज गाजवण्यासाठी आलेल्या पृथ्वीराजनं मागील 3 मिनिटांमध्ये आपल्या भात्यातले बाण काढले आणि कुस्ती क्षेत्रात तुटपुंज्या मोजक्या गुणानं आपणाला महाराष्ट्र केसरीच्या गदेवरती शिक्कामोर्तब करता येतंय. हे मानसशास्त्र आणि सायकोलॉजीच्या आधारावर टेक्निकल सुपरविटी जगातल्या कुस्तीचा अभ्यासानं ते साध्य केलं. जागतिक कुस्तीचा अभ्यास आहे पृथ्वीराजला. असा पृथ्वीराज पाटील पैलवान. एक नंबरचे सिकंदर शेख आणि उमेश मथुरा.
चलिए उमेश मथुरा पहलवान, इतने दूर से आप 2000 किलोमीटर से आए हैं, इसी वास्ते यहाँ के लोग दोपहर 2 बजे से यहाँ मौजूद है. चलिए पहलवान जी उमेश मथुरा, आप देश के मशहूर बड़े जाने पहचाने इस हिंदुस्तान के रेसलर हो. चलिए, शाबाश. संतोष आपण लुंगशेत का होते? या इकडे तुमचा सत्कार होतोय महान भारत केसरींच्या गावात. या इकडे पुढं. लव्हे गावचे लोकप्रिय सरपंच, नरसिंह यात्रा कमिटीचे सर्वे सर्वा संतोष अप्पा लुंगसे, आपलं स्वागत आहे. या इकडं, इथून या, आतून या, आतून या. 20 दिवस मैदान राहिले त्यांचं. चला सिकंदर, या भागातली मैदान तुम्ही अनेक फिरलेला आहे. पुढे तुमचा 7 वर्षाचा कालखंड गेलाय. गली बोळ या भागातली तुम्ही ओळखताय. संतोष अप्पा बसा इथं. तारापूरचं मैदान, पंढरपूरचं मैदान, इकडे इंचूरचं मैदान, आयरवाडीचं मैदान, हे सर्व भागातली मैदान तुम्ही फिरलाय. ओ ओ ओ शाहरुख खान पैलवान, तुमचं बक्षीस आहे माझ्याकडे 200 रुपये. अक्का जलसागर तुमच्या कुस्तीकडे लक्ष ठेवून आहे. समोरून लांग पकडलेली आहे. पृथ्वीराजची उंची प्रकाशच्या खांद्यापर्यंत जाते आहे. सचिन तेंडुलकर जसं कमी उंची असून सुद्धा कला कौशल्य मनगटामध्ये दिशा देऊन अनेक षटकार फोर मारण्याची, मोठी फटके मारण्याची धमक दाखवलेली आहे पुऱ्या हिंदुस्थान आणि जगाला. तसं पृथ्वीराज सुद्धा कमी उंचीमध्ये जसं नरसिंह यादव, समाधान घोडके पैलवान या पैलवानांनी कुस्ती क्षेत्रात आपला जलवा कमी उंचीच्या सुद्धा दुबळेपणाला कधी पाणी घातलं नाही. शबाश शबाश शबाश, व व व व व व. उच्च कलात्मक डाव इथं दोघांनाही मारण्याची संधी प्राप्त होते. वाहेगुरु. कडेला बसलेले जपून बसा हलगेवाले, ए हलगेवाले हवा रॉड लोखंडी घुसरगी अंगात. दोघांचे मिळून 200 माहिती त्याच्यावर जाऊन पाठ आदळली. मी रोज हलगेवाल्याला लांब बस म्हणतोय, पण आज माझ्या नजरेतनं चुकली हलगेवाले. सिकंदर शेख, हे शाहरुख, हे 200 रुपये घेऊन जायचं. विचार केला आणि कुस्ती सीझन अजून 1.5 महिना बाकी आहे म्हणून कुस्ती बरोबर सोडली. टाळ्या करा सर्वांनी.